नमस्कार. शहादा येथील भूमी अभिलेख कार्यालयातील भूकर मापक अधिकाऱ्याला 5,000ची लाच स्वीकारताना रंगेहात अटक. शहादा येथे आज दिनांक 6 फेब्रुवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई करत शहादा येथील भूमी अभिलेख कार्यालयातील भूकर मापक अधिकाऱ्याला 5,000ची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहादा तालुक्यातील हिंगणी शिवारात असलेल्या गट नंबर 17 ही शेतजमीन असून तक्रारदार यांनी आपल्या शेताची भूमी अभिलेख कार्यालयात अर्ज देत मोजणी केली होती. तक्रारदार यांना वारंवार मोजणी सीट मिळावी यासाठी भूमी अभिलेख कार्यालयात चकरा मारल्या, परंतु अभिजित अर्जुन वळवी, वय 43, भूकर मापक उपाधीक्षक, भूमी अभिलेख कार्यालय शहादा यांनी तक्रारदार यांच्या शेताच्या मोजणीबाबतचे सीट त्यांना दिली नाही. म्हणून संबंधित शेताची मोजणीचे सीट देण्याच्या मोबदल्यात तक्रारदार यांच्याकडून 10,000 रुपयाची मागणी केली होती. परंतु तडजोडी अंती आज दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी तक्रारदार यांच्याकडून 5,000 रुपयाची लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारली म्हणून शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक परिक्षेत्र नाशिक, श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिबंधक विभाग पोलीस निरीक्षक नेहा सूर्यवंशी यांच्या पथकातील पोलीस उपअधीक्षक विभाग नंदुरबार राकेश चौधरी यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. पथकात पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार, पोलीस उपनिरीक्षक विलास पाटील, पोलीस हवालदार हेमंत महाले, पोलीस हवालदार विजय ठाकरे, पोलीस हवालदार देवराम गावित, पोलीस हवालदार संदीप खंडारे, पोलीस हवालदार जितेंद्र महाले, पोलीस हवालदार नरेंद्र पाटील, पोलीस नाईक सुभाष पावरा यांनी ही कारवाई केली आहे. Satpuda नितीन.